बौद्ध समाजाला गटातटात वाटण्याचे काम करणाऱ्यांपासून आपण सावध राहिले पाहिजे, चंद्रकांत दादा सोनावणे. भारतीय बौद्ध महासभा शाखा तालुका पेण जिल्हा रायगड यांच्या वतीने वर्षावास धम्म प्रवचन मालिकेचे अकरावे पुष्प दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय चंद्रकांत दादा सोनावणे यांच्या अध्यक्षतेखाली संस्कार सचिवा रेश्माताई अनंत जाधव यांच्या हमरापुर येथील निवासस्थानी संपन्न झाले. तेव्हा पण तालुका अध्यक्ष चंद्रकांत दादा सोनावणे उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले की आपल्या बौद्ध समाजाला गटातटात विभागण्याचे कुटील काम करणाऱ्यांपासून आपण सावध राहिले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली भारतीय बौद्ध महासभा ही धार्मिक संस्था आणि आंबेडकर कुटुंब हे अथांग महासागर आहे आणि त्या धम्माच्या महासागरात आपण आंबेडकर कुटुंबासोबत आहोत याचा सार्थ अभिमान आहे. महाबोधी महाबुद्ध विहार हा विषय सध्या देशात गाजत असून या विषयाला न्याय मिळवण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब प्रयत्न करत आहेत. त्यांना आपण बौद्ध म्हणून एकत्र येऊन या धार्मिक लढ्याला सर्वतो पद्धतीने पाठिंबा दिला पाहिजे. त्याचबरोबर आंबेडकरी कुटुंबासोबत एकनिष्ठ राहून आपले सामाजिक कार्य जोमाने केले पाहिजे असे भावनिक आवाहन आदरणीय चंद्रकांतदादा सोनवणे यांनी उपस्थितांना केले. प्रवचनकार रायगड भूषण केंद्रीय शिक्षक आदरणीय संतोषजी जाधव साहेब यांनी विश्वगुरू तथागत भगवान बुद्ध या विषयावर आपल्या अमृतवाणीने खूपच सुंदर प्रबोधन केलं. याप्रसंगी संस्थेचे सर्व पदाधिकारी, श्रमण बुद्ध विहार कमिटीचे पदाधिकारी, हमरापूर पंचक्रोशीतील मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस सचिन कांबळे यांनी केले. शेवटी सरणतय घेऊन कार्यक्रमाचा समारोप झाला.
सोनवणे साहेब, अ, आज हमरापुर येथे अकरावं पुष्प होतं. भारतीय बौद्ध सभेच्या माध्यमातून हे पुष्प गुंफण्यात येत आहे. वारंवार खेड्यापाड्यामध्ये हे कार्यक्रम होत आहेत. आपण काय त्याबद्दल सांगाल?
अ, खरं तर अ, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही हा काम करत असतोय. वर्षावास मालिका खेड्यापाड्यात पोचावी. वर्षावास मालिका म्हणजे तथागतांचे विचार खेड्यापाड्यापर्यंत लोकांना माझ्या प कळावे, त्यांच्यापर्यंत रुजावेत आणि म्हणून करता ह्या वर्षावास मालिकेच्या माध्यमातून आम्ही हे का कार्यक्रम करत असतो. गेले अनेक वर्षापासून हे उपक्रम चालू आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्धांच्या ओटीत टाकलं आणि बुद्धाच्या ओटीत टाकल्यानंतर आम्हाला खऱ्या अर्थात धम्मकार्य हे कळायला लागलं. जेव्हा हे कळायला लागलं तर मग आमचं नेतृत्व ज्या ज्या वेळेला आमच्याकडे संस्थेने दिलेलं आहे त्या नेतृत्वाचं काम म्हणून आणि मनातून ठरवलेलं आहे की धम्मकार्याच्या माध्यमातून आपल्या पेण तालुक्यामध्ये एक चांगला प्र वर्ग तयार व्हावं, लहान मुलांवर त्यांचे संस्कार घडावेत आणि येणाऱ्या काळामध्ये या पेण तालुक्यामधून या वर्षावास माशा वर्षावास मालिकेच्या निमित्तानं जे आपण प्रवचन करतोय, प्रबोधन करतोय, त्या प्रबोधनाच्या माध्यमातून एक नवी पिढी या देशाला निर्माण व्हावी ही भावना आमच्या मनामध्ये आहे. आणि खऱ्या अर्थाने हे करण्यासाठी माझ्या कार्यकारिणीतले सगळे पदाधिकारी, त्याचबरोबर गावागावातील आमचे जे सभासद आहेत त्यांचा उत्स्फूर्त मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला सपोर्ट मिळतोय आणि म्हणून करता हे धम्मकार्य आम्ही खूप जोमाने करण्याचा प्रयत्न करतोय.
का का ज्ञानप्राप्ती करण्याचा मार्ग मिळाला? चला, रोहिणी नदी, रोहिणी नदीच्या वादावरून रोहिणी नदीच्या वादावरून सिद्धार्थांना गृहत्याग करावा. आता ते मी काय सांगत नाही, तो माझा विषय नाही. गृहत्याग करावा का लागले तुम्हाला सगळं, तुम्ही बुद्धिजीवी आहेत. अनेक मला वाटतं चार ते पाच वर्ष ह्या पेण तालुक्यामध्ये नामवंत प्रवचनकार आणणारे चंद्रकांत दादा सोनवणे, म्हणजे मला बारीक सारीक सांगायला नको, नामवंत प्रवचनकार मागून ध्यान साधना, पाण्यामध्ये तासन तास उभे राहणे, म्हणजे मनावर ताबा मिळवण्याचं काम कुठून शिकले? अलंकाना. पण बुद्धांना ते नाही ना पाहिजे होतं, बुद्धांना वेगळं मिळवायचंय. फक्त ध्यान साधना करून डोळे बंद करून काय करणार आहे? मग जगामध्ये काय आहे नक्की? जगामध्ये मानव मुक्तीचा, दुःखी दुःखमुक्तीचा मार्ग शोधला पाहिजे. बरं, तुम्ही आम्ही कशाच्या शोधात आहोत? नीट सांगा, नीट सांगा आता. ताई, तुम्ही आम्ही कशाच्या शोधात आहोत? यस, तुम्ही आम्ही सुखाच्या शोधात आहे. मग दुःखाच्या शोधात कोण होता? एकटेच भगवान बुद्ध, ज्यांनी दुःखमुक्तीचा मार्ग शोधला. चला आता दुःख.
रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.